महाराष्ट्रातही 22 जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर, राज्य सरकारचा निर्णय. महाराष्ट्रात 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आल्यानंतर राज्य सरकारकडून सुट्टी जाहीर करण्यात आली. सध्या संपूर्ण देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळतोय. त्यासाठी राज्य सरकारकडून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. अयोध्येत 22 जानेवारी 2024 मध्ये अयोध्येत श्रीराम जन्मभूमी येथे उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात श्रीरामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री eknathshinde यांना केली होती. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या मागणीला यश आले असून महाराष्ट्र सरकारद्वारे 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.